नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. स्वागत आहे आपलं मासिक राशीफलामध्ये. आता आपण पाहूया फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीसाठी हा महिना कसा राहील. ग्रहगोचरानुसार शुक्राचा प्रभाव अनुकूल असल्यामुळे सहकार्य, सौंदर्य आणि सौंदर्य याकडे लक्ष वेधले जाईल. मात्र राहूच्या स्थानामुळे आर्थिक निर्णयाकडे काळजी आहे. आपण करिअर किंवा जॉब करत असाल तर सहकार्याने काम करताना यश मिळेल. नवी ओळखी फायदेशीर ठरेल. ऑफिसमध्ये सामंजस्य ठेवा. आपण बिझनेस करत असाल तर भागीदारीत काम करणाऱ्यांना फायदा मिळेल. जोखीम घेण्यापूर्वी नक्की विचार करा. आपण स्टुडंट असाल तर क्रिएटिव्ह फील्डकडे यश मिळेल. कला, डिझाईन, म्युझिक विद्यार्थ्यांसाठी हा चांगला काळ असेल. खर्चाच्या दृष्टिकोनातून लक्झरी खर्च वाढेल, पण उत्पन्न स्थिर राहील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून किडनी, साखर याकडे लक्ष द्या. आता आपण जाणून घेऊया उपाय. शुक्र पूजन करा, म्हणजेच लक्ष्मीचं पूजन दर शुक्रवारी करा. पांढऱ्या वस्तूंचं दान करा. जीवनात संतुलन ठेवा. एखादं गाणं या महिन्यात तुम्ही ऐकायचं आहे. सौंदर्य जपून ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आपली राशी माहिती नसल्यास तुम्ही नक्कीच या कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, date of birth, time of birth, place of birth, जन्मवेळ, जन्म ठिकाण, जन्मस्थळ टाकू शकता. आम्ही मोफत मध्ये तुम्हाला तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.